आणि महत्वाची बातमी आहे, manojjarange यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचं दीपक केसरकर यांनी म्हटलेलं आहे. आताची महत्वाची बातमी आताच आपण पाहतोय की manojjarange यांनी शिष्टमंडळातील चर्चा सकारात्मक झाल्याचं सूत्रांनी सांगितलं होतं आणि त्यानंतर दीपक केसरकर यांची ही महत्वाची प्रतिक्रिया.
जरांगे पाटीलांच्या सर्व मागण्या ह्या मान्य झालेल्या आहेत. आदरणीय पाटीलजी खूप सेन्सिटिव्ह आहेत, महाराष्ट्राच्या हिताचा विचार करतील, कारण मागण्या तर मान्य झाल्या. मागण्या मान्य झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी हे शासकीय जे विहित नियम असतात त्याप्रमाणे होत असते. परंतु महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की आतापर्यंत आपण 37 लाख कुणबी प्रमाणपत्र देऊ शकलो आणि आता ही नवीन प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर ही संख्या 50 लाखाच्या वर जाणार आहे आणि त्याच्यामुळे हा न्याय मिळवण्यामध्ये त्यांची फार मोठी भूमिका होती, त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
तर दीपक केसरकर यांची प्रतिक्रिया जी आहे ती आपण या ठिकाणी पाहत होतात. manojjarange यांच्या सर्व मागण्या मान्य.